Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. तब्बल 8 वर्षानंतर होणाऱ्या CHANDRAPUR शहर मनपा निवडणुकीच्या मतदानाला संथ गतीने सुरुवात झाली आहे. शहरात यासाठी 345 355 मतदान केंद्र उभारण्यात आली असून सुमारे 3000वर अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस यंत्रणासाठी तैनात आहे. CHANDRAPUR शहर मनपा हद्दीतील सुमारे 3 लाख मतदार आपले प्रतिनिधी निवडण्यासाठी आपला मतदानाधिकार वापरत आहे. विविध मतदान केंद्रांवर प्रशासनाने चोख व्यवस्था उभारली आहे. राष्ट्रीय, प्रादेशिक व स्थानिक स्तरावरील सर्वच राजकीय पक्षांनी यासाठी कंबर कसली असून 17 प्रभागातील 66 नगरसेवक पदांसाठी ही निवडणूक होत आहे. विविध कारणांनी चर्चेत राहिलेल्या या निवडणुकीत मतदार राजकीय दृष्ट्या कोणाला कौल देतात हे बघणे आता महत्वाचे ठरणार आहे. सकाळी घराच्या बाहेर पडत मतदानासाठी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत आहे. मतदान केंद्रांवर महिलांचा उत्साह पाहायला मिळतो. सकाळच्या सुमारास घराबाहेर पडत मतदान केंद्रावर मतदार पोहोचताना दिसत आहेत. CHANDRAPUR येथील राजीव गांधी महाविद्यालय येथील मतदान केंद्रांवर मतदारांचा रांगा पाहायला मिळत आहेत.